हाय हॅलो, मी सोनाली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी बनवत आहे गव्हाची गुळाची लापशी. तर इथं मी गहू घेतलेले आहेत आणि हे लापशीचे गहू चांगले लालपणा येस तर आपल्याला लालसर होस तर भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. अजून थोडंसं हे म्हणजे येलो दिसते तर लाल लाल कलर येस तर भाजून घ्यायचे आणि खोबरं पण थोडंसं असं ब्राऊन दिसलं पाहिजे तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपण. तर आता आपलं हे लापशीचं गहू भाजून झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. इथं 1.5 वाटी गहू आहे लापशीचं, तर त्याच्यासाठी मी इथं 6 वाट्या पाणी ठेवलेलं आहे. तर लागलं तर पाणी कमी जास्तीला म्हणून जास्त पाणी ठेवलंय मी. आता हे ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आपल्याला. त्याचा खमंग वास सुटेपर्यंत आपण ह्याला भाजून घेतलेला आहे. आता हे जे काय आपलं पाणी गरम झालेलं आहे ते पाणी आपण ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचंय. लागेल तसं ओतायचं आहे आपण पाणी. आणि आता पाणी ओतून झाल्यानंतर 1.5 वाटी गहू घेतलेला आहे आपण गव्हाचे लापशीचे गहू. तर त्याच्यासाठी मी एवढं पाणी गरम केलेलं आहे. भरपूर पाणी गरम करून आपल्याला ओतायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे 15-20 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जर कुकर असेल तर कुकरमध्ये 10 मिनिटात होऊन जाते, पण मी मोकळ्या कढई भांड्यात ठेवलं असल्यामुळं माझं उशीर लागेल. तर आता इथं आपले शिजून झालेले आहे ही लापशी. तर आता याच्यामध्ये आपण गूळ ऍड करायचंय. तर 1.5 वाटी माझं गहू होतं लापशीचं, तर त्याच्यासाठी मी 1.5 वाटी गूळ घेणार आहे. आणि आवडीप्रमाणे तुमच्या जर गूळ तुम्हाला जास्त घ्यायचं असलं तर तुम्ही घेऊ शकता. तर मी आता 1.5 वाटी गूळ घेणार आहे याच्यासाठी. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, तसं काय म्हणजे ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न आहे. कोणाला जास्त गोड, कोणाला थोडंसं कमी गोड असं लागतंय. तर आता मी त्यात 1.5 वाटी आणि थोडा जास्त गूळ घातलेला आहे, आम्हाला म्हणजे गोड जास्त आवडते त्यामुळं. तर आता आपलं शिजून झालेलं आहे लापशी आणि त्याच्यामध्ये आता मी गूळ ऍड केलेला आहे. तर त्याला अजून 10-15 मिनिटं आपण असं शिजवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये पूर्ण पाणी आटलं तर अजून पाणी ऍड करायचं आपल्याला. आणि त्याच्यानंतर जे काय तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे काजू बदाम असं काही घालू शकता. मी इलायची पावडर घालत आहे याच्यामध्ये.
इलायची पावडरमुळे चांगलं म्हणजे फ्लेवर छान येतं ह्याला आणि म्हणजे टेस्ट पण त्याची एकदम मस्त येते अशी. आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आपण याला, मिक्स केलेलं आहे आपण आता ह्याला. आणि ह्याला 10-15 मिनिटं चांगलं असं शिजवून घ्यायचंय. आणि जर शिजल्यानंतर जर तुम्हाला पाणी कमी वाटलं तर तुम्ही अजून पाणी ॲड करायच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला कसं म्हणजे थोडंसं असं रबरबीत आवडत असेल तर पाणी ॲड करायचं असतं, कारण ही शिजताना ज्यावेळेस पाणी आपण टाकतो त्याच्यापेक्षा पूर्ण असं ती पाणी खीर असं एकदम घट्ट होते परत आणि पाणी काही राहत नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं तुम्ही जास्त पाणी वापरा लापशी करताना. आता हे एवढं पाणी ओतलेलं आहे तरी पण अजून थोडं मला ॲड करावं लागणार आहे पाणी. तर आता ह्याला 15 मिनिटं मी असं ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर तयार झाली आपली लापशी. तर अशा प्रकारे 15 मिनिटांना आपण गॅस बंद करायचा. व्यवस्थित हे सगळं मिश्रण एकजीव होऊन मिक्स होतंय. तर चला भेटू माझ्या नवीन रेसिपीमध्ये उद्या. तर बाय, thank you.